अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले वडगाव रोडवर वाढलेली वाहतूक, त्यामुळे होणारी नित्याची वाहतूक कोंडी, यातून होणारे अपघात, यामुळे हातकणंगले वडगाव रस्त्यावरून प्रवास करणे वाहनधारकांसाठी तारेवरची कसरत होती. यातून आता सुटका होणार आहे, कारण विशेष योजनेतून हातकणंगले वडगाव रस्त्याच्या अनेक वर्षापासून रखडलेल्या रुंदीकरणास सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये अळते येथील सेव्हन डे इंग्लिश स्कूल ते हातकणंगले अशा 1500 मीटरचे रस्ता 10 मीटरने रुंदीकरण होणार आहे. त्याचे काम सध्या चालू झाले असून लवकरच ते पूर्णत्वास येणार आहे. हातकणंगले वडगाव रस्ता हा रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक होत असते. दिवसेंदिवस रस्त्यावरची वाहतूक वाढतच चालली आहे. हातकणंगले वडगाव रस्ता हा पुढे जाऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 ला जाऊन जोडतो, तर पुढे कोकणाकडे जाण्यासाठी याच मार्गाचा वापर होतो. त्यामुळे या रस्त्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या रस्त्याचे रुंदीकरण व्हावे अशी मागणी होती. त्यासाठी स्थानिक आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी पुढाकार घेतला असून पहिल्या टप्प्यातील 1500 मीटरच्या 10 मीटर रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. यासाठी अंदाजे 3.5 कोटींचा निधी देखील उपलब्ध झाला आहे. येणाऱ्या काळात पन्हाळा ते शिरोळ तालुक्यातील शिरदवाड या एकूण 59 किलोमीटर रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. या रुंदीकरणामुळे वाहतूक सुरक्षित होणार असून वाहनधारकांना सुरक्षित व सुखकर प्रवास करता येणार आहे. अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, अपघाताचे वाढते प्रमाण आणि प्रवाशांची गैरसोय लक्षात घेता रुंदीकरणाची मागणी नागरिकांकडून सातत्याने करण्यात येत होती. अखेर प्रशासनाने या मागणीची दखल घेत पहिल्या टप्प्यातील कामाला मंजुरी दिली आहे. या रुंदीकरणामुळे दुचाकी, चारचाकी तसेच अवजड वाहनांची वाहतूक अधिक सुरळीत होणार असून अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच स्थानिक नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.